खरा असा असा आशय असणारा आपला गडचिरोली जिल्हा. मित्र हो, असाही जरी असलं तर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि प्रचंड महत्वाकांक्षा या बळावर आपल्या भागात काम करणारे कर्मचारी वृंद अतिशय झुंज देत खरं तर विद्यार्थ्यांसोबतच ज्ञानदानाचं पवित्र काम करत असतात. त्यासोबतच कार्यालयीन कामकाज असू दे किंवा इतर जिल्हा परिषदेचं कामकाज अतिशय गतिमान करण्याकरता निश्चितच सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करा प्रभुदिनी दैवी सदा सा मा पातु सरस्वती भगवती महेश्वरा गुरु साई समप्रभा देव सर्वकार्य.
हॅलो, आपल्या या क्रीडा स्पर्धेचं मुख्य ध्वजारोहण या ठिकाणी पार पडतो आहे. यावेळी सन्मानपूर्वक डॉक्टर मिलिंद नरोटे साहेब यांना मुख्य क्रीडा ध्वजाकरता या ठिकाणी पाचारण करण्यात येतो आहे. मी सन्माननीय आमदार महोदयांना नम्र विनंती करतोय की आपण आपल्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी मुख्य क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण करावं. त्यासोबतच सर्व सन्माननीय गट विकास अधिकारी महोदयांना माझी विनंती आहे, आपण सुद्धा ॲट ए टाइम या आपल्या क्रीडा ध्वजाचं ध्वजारोहण करायचं आहे.
एक्शन! जनों सामने के सभी एक एक्शन! राष्ट्रगीत शुरू करेंगे। स्टॉप कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे
सलामी दो। भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय।
जय।
साथ है।
जेव्हा
सर्वांनी टाळ्या वाजवून विजेत्या टीमचे स्वागत करावे. मागील वर्षीच्या.
सन्माननीय महोदयांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. मैं माझे सर्व आपल्या या कार्यक्रमाचे सन्माननीय, कृपया आपण थांबायचं आहे, पथसंचलन सुरू झालेलं नाही. भामरागड तालुका थांबायचं आहे, थांबायचं आहे. ध्वजवाहक जे आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी पथसंचलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होतो आहे.
चॅम्पियन ठरलेला पंचायत समिती भामरागडचा हा गट या तालुक्याचे गट विकास अधिकारी आदरणीय स्वप्नीलजी मगदुम सर यांच्या नेतृत्वात मागील वर्षी या तालुक्याने चॅम्पियन्स ट्रॉफी दुखी, शोषित, निराधार, निरक्षर लोकांना प्रेमाने जवळ घेणारे, समाजसेवेचे व्रत जोपासणारे जग ध्वजवाहक आहेत. पंचायत समिती धानो पंचायत समिती भामरागड असं हे ठिकाण या तालुक्यात आहे. तीन नद्यांचे त्रिवेणी संगम सुद्धा याच तालुक्यात आहे. बिनागुंडा येथील निसर्गरम्य धबधबा याच तालुक्यात आहे आणि येथील गटविकास अधिकारी आदरणीय स्वप्नील मगदुम सर.
यांची शीलवनुस केलकट्टा सर. ध्वजाचा रंग आहे आकाशी. संवेदनशील असा हा तालुका आहे. जिल्हा कुपोषण मुक्त करण्याबरोबरच व्यसनमुक्ती करण्याच्या उद्देशाने मुक्तिबळचे जाळे जिल्हाभर पसरवणारे डॉक्टर महाराष्ट्र भूषण अभय बंग सर व डॉक्टर राणी बंग यांचे बहुचर्चित आणि प्रसिद्ध असे शोधग्राम चातगाव हे याच तालुक्यात तालुक्यात आहे.
जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना नोकरीची बघून देणारा हा तालुका या ठिकाणी मावनांना मानवंदना देत आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पोलीस मुख्यालयाचं प्रमुख ठिकाण आणि राजघराण्याची परंपरा व जिल्ह्याची ओळख निर्माण करणारा तालुका हा आहे. घनदाट जंगलांनी व्याप्त व आदिवासी संस्कृती जपणारा व विविध नैसर्गिक पर्यटन स्थळाने व्यापलेला हा तालुका आहे. ध्वजवाहक या ठिकाणी श्री दामोदर गायकवाड हे भगत याने नटलेला धार्मिक, सामाजिक व ऐतिहासिक आणि शैक्षणिक दृष्ट्या प्रगतीच्या मार्गावर असलेला हा कुरखेडा तालुका. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला व त्यांचं वास्तव्य लाभलेला हा कुरखेडा तालुका. अरततोंडी येथील महादेवगड, खोबरागड, खोबरामेंढा येथील हनुमान मंदिर असलेला हा तालुका. नुकतंच महाराष्ट्र शासनाने ज्यांना पद्मश्री हो या तालुक्यांचं नेतृत्व करत आहेत सन्माननीय धीरज पाटील साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कुरखेडा.
आरमोरीची ओळख आहे. ठाणेगाव वैरागड येथील नागवंशीय गोंड राजाचा किल्ला हा आपला ऐतिहासिक वारसा जपून ठेवणारा गोंडकालीन संस्कृतीची साक्ष देतो. आरमोरी येथील हेमाडपंथीय देवालय रेशीम उद्योगाकरिता प्रसिद्ध जिल्ह्यातील एकमेव तालुका म्हणजे आरमोरी तालुका. तालुक्याचे गट विकास अधिकारी सन्माननीय मंगेश आरेवार सर. फुलचेरा, ध्वजाचा रंग पिवळा. पंचायत समिती आरमोरी, सॉरी मुलचेरा, पंचायत समिती मुलचेरा. ध्वजवाहक आहेत शांतारामजी मडावी सर. ध्वजाचा रंग आहे पिवळा. चामोर्शी तालुक्यातून नव्याने निर्मित भौगोलिक, त्यामुळे बहुभाषिक तालुका म्हणून घनदाट जंगलाने व्याप्त असलेला हा तालुका पंचायत समिती मुलचेरा.
या पथसंचलनात आपल्या समोर दिसत आहेत आणि पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या या पाहुण्या छोट्या छोट्या मुलांसाठी. पंचायत समिती मुलचेरासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महत्वाचे आणि जिल्ह्यातील एकमेव रेल्वे स्टेशन असलेला तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे. कापडाची मोठी बाजारपेठ आहे. वैनगंगेच्या तीरावर वसलेला तालुक्याच्या मधोमध गाढवी नदी वाहत असून झाडीपट्टीची रंगभूमी हा तालुका जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. या तालुक्याचे लांजेवार सर हे करतायत. उत्तर दक्षिण पसरलेला एवढा मोठा जिल्हा म्हणजे आमचा गडचिरोली जिल्हा, त्याची यशस्वी धुरा जिल्हा परिषदेच्या सन्माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी आदरणीय आयुषी सिंग मॅडम जिल्हा मुख्यालयातून सांभाळले जाते व तसा ठसा सुद्धा राज्यभरात कमवलेला आहे. असा हा माझा गडचिरोली मुख्यालयाचा संघ यावर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी नेण्यापासून यांना कोणीही रोखू शकणार नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी हा तयार असलेला, गेल्या पंधरा दिवसापासून तयारीत असलेला हा तालुका, प्रचंड मेहनत आणि सर्व विभाग प्रमुखांचा यांचा आशीर्वाद, हा तालुका यावर्षी चॅम्पियन्स ट्रॉफी नेणार आहे. आणि त्यानंतर प्रदीप फुरसे सर, प्रदीप फुरसे ध्वजाचा रंग आहे सिमेंट ग्रे कलरचा. यानंतर पंचायत समिती चामोर्शी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राईस मिल असलेला तालुका, धानाची मोठ्या प्रमाणात लागवड, ऐतिहासिक असे मार्कंडा महादेवाचे देवस्थान, चपराळे हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध. यानंतरचा तालुका येतोय पंचायत शाळा, सुसज्ज व बहुसुविधायुक्त माता व बाल रुग्णालय, कोरोना काळात इतरही राज्यातील रुग्णांना दिलासा देणारे सुसज्ज व बहुसुविधायुक्त जिल्हा सामान्य रुग्णालय वसलेला छत्तीसगड राज्य व गोंदिया जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेला हा तालुका नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, कुठे घनदाट झाडे तर कुठे मोकळे पठार, नैसर्गिक सौंदर्याने नटलेला विविधतेचे भर टाकणारे टिपागड हे सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ याच तालुक्यात आहे. साठ गावांचे श्रद्धास्थान असलेले कोमकोट देवस्थान हे सुद्धा इथे आकर्षण केंद्र आहे. पंचायत समिती सिरोंचा ध्वजवाहक आहेत लक्ष्मीनारायण सद्दी. लक्ष्मीनारायण सद्दी हे येथील ध्वजवाहक.
जिल्हा दिलेली आहे. या प्रसंगी क्रीडा ज्योती स्मरून अशी शपथ घेतो की जिल्हास्तरीय बाल क्रीडा स्पर्धेत भाग घेताना सर्व क्रीडा नियमांचे पालन करू.
खेळ भावनेने खेळ खेळू, पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानू. जय हिंद. कृपया आपण खाली बसा. मी म्हणेन त्या पाठोपाठ आपण सर्वांना मिळून शपथ घेऊया. आम्ही सर्व पंच क्रीडा ज्योती स्मरून अशी शपथ घेतो की आम्ही जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत पंच म्हणून काम करताना कसल्याही प्रकारचे द्वेष भावना न ठेवता निर्णय देऊ व स्वतः क्रीडा नियमांचे कसोशीने पालन करू. जय हिंद. परेड विश्राम.
स्वागतं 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 स्वागतं.
श्री डॉक्टर मिलिंद नरोटे साहेब यांचं आपण या ठिकाणी पुस्तक, रोप व शाल व श्रीफळ देऊन आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पुस्तक देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करावं. Thank you sir. यानंतर आमच्या
सर्व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण या स्पर्धा आणि कार्यक्रम आयोजित करतोय. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग मॅम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राजेंद्रजी भुयार प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वात या स्पर्धा आणि या कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपल्या जिल्हा परिषद म्हणजे एक मोठं कुटुंब आहे. जवळपास जिल्हा परिषद अंतर्गत सर्व तालुक्यांमध्ये सर्व डिपार्टमेंटशी मिळून पाच ते साडेपाच हजार नियमित कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी, बाह्य यंत्रणेद्वारे उपस्थित असणारे कर्मचारी, तसेच आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत जवळपास दोन हजार प्राथमिक शाळा, त्याच्या अंतर्गत येणारे जवळपास पासष्ट हजार विद्यार्थी विद्यार्थिनी असा मोठा परिवार हा आपला जिल्हा परिषदचा आहे.
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान बिरसा मुंडा या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. कलेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याद्वारे आपण काही वेळ तरी आपण एक शैक्षणिक करिक्युलम स्टेट लेवलला त्यांना एक चांगलं थाप मिळावी त्यासाठी हा आपण एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्याद्वारे कारण मला माहीत आहे की इथं असणारे जवळपास काही मित्रवर्ग ते माझे क्लासमेट्स आहेत आणि ते त्या काळामध्ये ज्या ज्या काळामध्ये मी शालेय जीवनामध्ये शिकत होतो त्याकडनं उत्कृष्ट खेळाडू होते. आमच्यापेक्षा ते दहा पटीने उत्कृष्ट खेळाडू होते, पण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला नव्हता, एक चांगली संधी भेटली नव्हती. त्याच्यामुळे ते एक कुठेतरी एक चांगला एका चांगल्या स्तरावर असते, पण ते होऊ शकलं नाही. पण आज एक माझं एक आहे की I will make sure की आपल्या जिल्ह्यासाठी पुढच्या वर्षी जे काही शालेय स्पर्धा होतील की त्यावेळेला त्यांना शूज प्रोव्हाइड करू, जेणेकरून आपल्या मुलांना एक चांगलं एक सराउंडिंग भेटेल असं तुम्हाला सांगतोय. त्यासोबत.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे समारंभाध्यक्ष म्हणून या मंचावर स्थानापन्न झालेले आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय रामदासजी मसराम साहेब आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्ष पुष्प गुंफतील अशी मी त्यांना विनंती करतोय. पण
सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करतो. परिषद गडचिरोली जिल्हास्तरीय शालेय बालक्रीडा अधिकारी कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या सांस्कृतिक शालेय बालक्रीडा व अधिकारी कर्मचारी क्रीडा सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जिल्हा मुख्यालय गडचिरोली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनीय समारंभाला उद्घाटक म्हणून मंचावर उपस्थित आमचे सहकारी मित्र माननीय श्री डॉक्टर मिलिंदजी नरोटे साहेब, आमदार गडचिरोली विधानसभा निर्वाचन क्षेत्र, सोबतच मंचावर उपस्थित माननीय श्री राजेंद्रजी भुयार साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली, मंचावर उपस्थित माननीय बुद्धिदानाचं कार्य करत असताना, बौद्धिक विकास करत असताना त्यासोबतच अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये खेळ आलं, सांस्कृतिक कार्यक्रम आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांचं सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून ही पावलं शाळेच्या वतीनं उचलली जातात. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे चाललेलं असतं. मला या ठिकाणी प्रशासनाला सांगावंसं वाटते की हे सुंदर असं उपक्रम आपण घेत असताना काही गोष्टीची आपल्याला काळजी देखील घ्यावी लागेल. आमची मुलं जेव्हा मैदानावर खेळत असतात तेव्हा त्यांना कळत न कळत प्रॅक्टिस करत असताना वगैरे काही जखमा होण्याची शक्यता असते किंवा काही ॲक्सिडेंटली त्यांच्या घटना घडत असतात. अशा वेळी सर्व मुलांचा एक खेळ खेळत असताना काही घटना घडून ते जर त्यांना उपचाराची गरज निर्माण होत असेल, अशा वेळी त्यांचा इन्शुरन्स काढणे आवश्यक आहे. अनेक घटना घडलेल्या आहेत आणि मग ती संपूर्ण जबाबदारी आपण केवळ आणि त्या केवळ त्या शिक्षण डिपार्टमेंटवर, शिक्षकावर सोपवणं हे कुठंतरी संयुक्तिक नाही. आणि म्हणून पुढील काळामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं इन्शुरन्स काढण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी खेळायला आलेले आमचे जे कर्मचारी बांधव आहेत त्यांचं देखील एक इन्शुरन्स व्हावं, जेणेकरून खेळामध्ये त्यांना कसल्याही प्रकारे इजा झाली, गंभीर दुखापत झाली तर त्यांचा उपचार होण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदच्या वतीनं या गोष्टी आपल्याकडून करून घ्याव्यात.
विचार करूयात, भविष्याचा असेल त्याच्यावर काय करण्याचा करूयात, विचार करूयात. आपले तसेच या कार्यक्रमात.
जे जिंकलं त्यांना पाचशे शिक्का उचलून टाकायचा. हो, पाहिले जे जिंकल्यानंतर म्हटलं ना.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.